आपल्या घरातील घड्याळ चुकीच्या भिंतीवर लावले आहे का? खरोखरच त्याचा आपल्या जीवनावर काही वाईट परिणाम होतो का? किंवा आपल्या घरातील घड्याळ योग्य दिशेला आहे का? त्याचा काही घरात वास्तुदोष होतो का? घड्याळाची योग्य दिशा कोणती? कोणत्या दिशेला घड्याळ लावावे? हेच आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, या कवितेच्या ओळी आपण सार्थ ठरवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत असतो. अनेक विविध गोष्टी आपण घरात ठेवत असतो. अनेक गोष्टी आपल्या मनाजवळच्या असतात. काही गोष्टी गरजेच्या तर काही हौस म्हणून आपण घरात ठेवत असतो. मात्र अनेक गोष्टींपैकी आणखी एक गोष्ट अशी आहे जी गरज आणि हौस म्हणूनही आपण घरात ठेवतो. हो, ती म्हणजे घड्याळ. अनेक रंगाची, प्रकारांची, आकारांची, शैलीची, विविध पद्धतीची घड्याळे आपण पाहतो. घड्याळ ही वस्तू मोबाईलपासून घरातील भिंतीपर्यंत अनेक ठिकाणी आपण वापरतो. मोबाईलमध्ये घड्याळ असते म्हणून अनेकांनी मनगटी घड्याळ वापरणे बंद केल्याचे अलीकडच्या काळात दिसून येत आहे. वास्तविक पाहता आपले आयुष्य घड्याळाच्या काट्यावरच बांधलेले आहे, अशी आजच्या काळातील परिस्थिती आहे. मात्र घरातील भिंतीवर लावल्या जाणाऱ्या घड्याळाविषयी वास्तुशास्त्रात काही उपयोगी टिप्स सांगण्यात आल्या आहेत. चला तर मग कोणत्या आहेत त्या टिप्स? वेळेसह आयुष्य सुधारण्याची संधी. वास्तविक केवळ वेळ पाहण्यासाठी घड्याळाची निर्मिती करण्यात आली. दिवसाचा कोणता प्रहरांचे तासामध्ये रूपांतर करून त्याप्रमाणे जीवन व्यतीत होऊ लागले. अगदी सगळ्या गोष्टी घड्याळाच्या वेळेप्रमाणे करण्याची सवय सर्वांनाच लागलेली दिसते. मात्र आपल्या जीवनातील काही समस्या असतील तर त्यामागे वेळ हाही एक घटक कारणीभूत असू शकतो असे वास्तुशास्त्र सांगते. येथे वेळेचा अर्थ काळ असा नसून घड्याळ असा आहे. वास्तुशास्त्रातील काही गोष्टींचे पालन करून आपण आपली वेळ सुधारू शकतो. या दिशेला घड्याळ नसावे. वास्तुशास्त्राचे अभ्यासक सांगतात की घरातील घड्याळांना खूप महत्त्वाचे स्थान आहे. घराची सजावट करताना घड्याळाच्या स्थानाकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता असते. घड्याळ कधीही दक्षिण दिशेला लावू नये असे सांगितले जाते, कारण दक्षिण दिशेला घड्याळ लावल्यास आपले लक्ष कायम दक्षिण दिशेकडे जाते. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. यामुळे घरातील नकारात्मकता किंवा नकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. म्हणून दक्षिण दिशेला कधीही घड्याळ लावू नये असं वास्तुशास्त्र सल्ला देते.
या दिशेला असावे घड्याळ. काही जणांच्या घरात प्रत्येक खोलीत घड्याळ असते. आजच्या काळातील धकाधकीचे जीवन घड्याळावरच जास्त अवलंबून असते. ट्रेनची वेळ, ऑफिसची वेळ, बसची वेळ गाठण्यासाठी घड्याळच आपल्या उपयोगी पडत असते. दक्षिण दिशेला घड्याळ लावल्यास वारंवार नुकसान सोसावे लागू शकते. तर उत्तर किंवा पूर्व पश्चिम दिशेला घड्याळ लावणे सर्वोत्तम दिशा मानली जाते असा सल्ला वास्तुशास्त्र देते. या दिशांना घड्याळ लावल्यास सकारात्मकता किंवा सकारात्मक ऊर्जा घरात येते. याशिवाय सुख समृद्धीत वाढ होते असे सांगितले आहे. दरवाजावर घड्याळ लावावे का? जगभरात नाना विविध प्रकारची घड्याळे आपण पाहतो. बऱ्याच प्रकारची घड्याळे आपल्याला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात पाहायला मिळतात. अगदी शंभर रुपयापासून लाख रुपयापर्यंत घड्याळाच्या किमती निश्चित केल्या जातात. काही हौशी मंडळी डायमंड, सोने यांचा वापर करून देखील घड्याळे घडवून घेतात बरे का. घड्याळांची निर्मिती करणाऱ्या अनेक कंपन्या ब्रँड बनल्या आहेत. मात्र वास्तुशास्त्राप्रमाणे घराच्या प्रवेशद्वारावर कधीही घड्याळ लावू नये असा वास्तुशास्त्र सल्ला देते. यामुळे घरातील सदस्यांमध्ये तणाव वाढू शकतो. काही वेळेस याचा अर्थ याचा आर्थिक आघाडीवरही परिणाम जाणवू शकतो असे वास्तुशास्त्रात नमूद केले आहे. या गोष्टीही आवश्यक आहेत. मनगटी घड्याळापासून ते डिजिटल घड्याळापर्यंत आपण अनेक प्रकारची घड्याळे दररोज पाहत असतो. माणसाच्या आवडीनिवडीनुसार किंवा पसंतीनुसार घड्याळांची खरेदी केली जाते. वास्तुशास्त्राप्रमाणे घरातील घड्याळ कधीही तंतोतंत वेळेप्रमाणे ठेवू नये असे सांगितले जाते. याबाबत बोलताना वास्तुशास्त्रात असे बोलले जाते की घडा घरातील घड्याळ किमान एक ते दोन मिनिटे पुढे ठेवावे. तंतोतंत वेळेप्रमाणे घड्याळ ठेवल्यास जीवनात बाधा निर्माण होऊ शकते. तसेच परिश्रमाइतके फळ मिळत नाही. कार्यक्षेत्रात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. नातेसंबंध ताणले जाऊ शकतात असे सांगितले जाते. घड्याळ आणि वास्तू. बंद पडलेल्या घड्याळाचा कधीही वापर करू नये असा वास्तुशास्त्रात महत्त्वाचा सल्ला दिला गेला आहे. घड्याळातील सेल संपले असतील तर लगेच दुसरे सेल घालावेत किंवा घड्याळामधील तांत्रिक त्रुटी शक्य तितक्या लगेच दुरुस्त करून घ्याव्यात. बंद पडलेले घड्याळ घरातील धनप्रवाह रोखते.
असे सांगितले जाते. याशिवाय घड्याळ खरेदी करताना रंगांचाही विचार केला जावा. कधीही निळा, काळा आणि नारंगी रंगाचे घड्याळ करे खरेदी करू नये. यातून बाहेर पडणारी उज ऊर्जा नुकसानकारक ठरू शकते. त्याचप्रमाणे पलंगावर, बेडवर घड्याळ लावू नये. यामुळे तेथे झोपलेल्या लोकांची डोकेदुखी वाढू शकते असे वास्तुशास्त्रात नमूद केले आहे. आज आपण अशा प्रकारे घड्याळाची योग्य दिशा कोणती, घड्याळ कोणत्या भिंतीवर लावावे, कसे लावावे, कोणत्या रंगाचे लावावे हे आज आपण पाहिले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.